मला तुम्हाला पुन्हा प्रश्न विचारायचा आहे. आजच्या घडीला जर स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके हयात असते आणि ते तालुक्याचे आमदार असते तर ते पवार साहेबांच्या बाजूने गेले असते की गद्दारी केली असती? कोणाच्या बाजूने राहिले असते? हे अतुल शेठला का बरं कळलं नसेल? अतुल शेठला आदरणीय पवार साहेबांचे विचार कळलेच नाही. तो अतुल रोहित दादांना कळले, युगेंद्र पवारांना कळले, पण अजित दादांना कळले नाही. अजित दादा म्हणतात, साहेब तुम्ही रिटायर व्हा, माझ्या हातात कारभार द्या. म्हणजे इतक्या वर्ष कोणाच्या हातात होता? लोक म्हणायची अजितदादा म्हणजे पवार साहेब, पवार साहेब म्हणजे अजितदादा. पालकमंत्री व्हायला अजितदादाला रुसावा लागत होता का पहिलं? आता महाविकास आघाडी सोडली, तिकडे गेले, कसं बस तिकडे अर्ध उपमुख्यमंत्री झाले, अर्धे उपमुख्यमंत्री झाले. पुण्याचे पालकमंत्रीचा 3 महिन्यावर सुटत नव्हता, रुसून बसले, not reachable झाले. या पत्रकारांनी बातम्या दिल्या, अजितदादा not reachable. त्यांना काय मिळवायचं असलं की ते not reachable होतात. आणि दिल्लीला गेले, तिकडे हातापाया पडले आणि मग इकडे पालकमंत्री झाले. ही वेळ अजितदादावर आली. आपल्याकडचे अजितदादा असे नव्हते हो. आपल्याकडचे अजितदादा लढणारे होते, बोलत होते, पवार साहेबांच्या जीवावर कुणावरच तोंड टाकत होते. अजितदादा तुम्ही म्हणता मी विकासासाठी तिकडे गेलो. नाही, असू द्या, आम्ही आपलं सुसंस्कृत, आम्ही यशवंतराव चव्हाणांना मानणारी माणसं आहेत, आदरणीय शिवशाहू फुले आंबेडकरांना माणसाने आम्हाला तरी आम्ही सोडणार नाही. अजितदादा सिनियर आहेत, अजितदादा 65 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत बरं का. त्यांना एसटीचा पास मिळू शकतो अर्धा. आणि हे ज्येष्ठ नागरिक असलेले अजितदादा काय म्हणतात, पवार साहेब तुम्ही रिटायर व्हा आणि 74 वर्षाच्या मोदींना पंतप्रधान करायचे. आणि रोहित दादाला म्हणतात बच्चे. म्हणजे 37 वर्षाचा रोहित दादा चालत नाही, पवार साहेब चालत नाही, 74 वर्षाचे मोदी चालतात, स्वतः ज्येष्ठ नागरिक आहेत 65 वर्षाचे. माझा विनम्र विनंती आहे, माझा विचार अजितदादांना कळवा तुमच्या माध्यमातून. अजितदादा हातात कागद न घेता यशवंतराव चव्हाणांच्या 5 मिनिटं बोलून दाखवा. अजितदादा कागद हातात न घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर 5-6 मिनिटं बोलून दाखवा, महात्मा फुलेंच्यावर 5-6 मिनिटं बोलून दाखवा. खासदारांनी आपल्या अशोक बापूंनी वढू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक महाविकास आघाडीमध्ये असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तिथे 250 कोटी रुपये मंजूर करून आणले, त्याच्या भूमिपूजनाचा यांनी कार्यक्रम घेतला. आणि अजितदादा म्हणतात संभाजीराजे एवढ्या निवडणुका लढले तरी हरले नाही. म्हणले की नाही म्हणले? पत्रकारिता आहेत तिथले सगळे.
आता संभाजीराजे निवडणुका लढले होते का युद्ध केलं होतं त्यांनी?